नमस्कार मित्रांनो, मी Uday lad पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल बघितलं, टायटल वाचलं, हुं मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांचा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल की एकतीस डिसेंबर पर्यंत काय देशांतर्गत बाजारामध्ये आता कापसाचा बाजार भाव होणार आठ हजार पार. सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्त्वाचा सवाल की एकतीस डिसेंबर पर्यंत काय देशांतर्गत बाजारामध्ये आता कापसाचा बाजार भाव होणार आठ हजार पार. हा सवाल तुमच्या मनातला, हा सवाल माझ्या मनातला आणि आज भारत वर्षातील सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारायला लागलाय की एकतीस डिसेंबर पर्यंत काय देशांतर्गत बाजारामध्ये आता कापसाचा बाजार भाव होणार आठ हजार पार. या सर्वात महत्वाच्या प्रश्नाचं जर आपल्या सर्वांना अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर कृपया आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना हा व्हिडिओ या ठिकाणी मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला इथं एकदा लाईक करा. जास्तीत जास्त सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांचा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल की एकतीस डिसेंबर पर्यंत काय देशांतर्गत बाजारामध्ये आता कापसाचा बाजार भाव होणार आठ हजार पार. जर या सर्वात महत्वाच्या प्रश्नाला आपल्याला घ्यायचा असेल अचूक उत्तर जाणून तर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कापसाचा बाजार भाव कसा आहे हे बघत असताना आंतरराष्ट्रीय व देशातील असणारी मागणी पुरवठ्याची स्थिती कशी आहे आणि या सर्वांचा एकंदर एकतीस डिसेंबर पर्यंत कापसाच्या भावावर काय परिणाम होणार आणि या परिणामामुळे अखेर एकतीस डिसेंबर पर्यंत काय देशांतर्गत बाजारामध्ये कापसाचा भाव हा आठ हजार होणार अथवा नाही, या प्रश्नाचं आता घेऊया सविस्तर उत्तर.
तर बघा मित्रांनो, सध्याच्या कंडिशनला जर आपण आंतरराष्ट्रीय कापूस बाजारभाव पातळी बघितली तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सध्याच्या कंडिशनला कापसाचा बाजारभाव हा आपल्याला एकोणसत्तर सेंट्स पासून बहात्तर सेंट्सच्या दरम्यान दिसत आहे. आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये पंधरा डिसेंबर नंतर खालच्या स्तरावरून कापसाच्या भावामध्ये तेजी या ठिकाणी येताना दिसू शकते आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कापसाचा बाजारभाव हा आपल्याला पंधरा डिसेंबर पासून ते एकतीस डिसेंबर पर्यंत या ठिकाणी पंच्याहत्तर सेंट्सच्या आसपास किंवा त्या पल्ल्याड जाताना दिसू शकतो. आंतरराष्ट्रीय बाजारातील कापसाच्या भावातील ही तेजी देशातील कापसाच्या भावाला आधार देऊ शकते. देशातील कापसाचा भाव सध्या सात हजार ते सात हजार सहाशेच्या दरम्यान आहे. देशामध्ये जिनिंगवाले पंधरा डिसेंबर पासून मोठ्या प्रमाणात कापसाची खरेदी करणार, कारण त्यांची असणारी गरज ही सध्या भागण्यासाठी त्यांना कापसाची आवश्यकता आहे. शिवाय त्यांच्याकडे कापसाचा शिल्लक साठा कसल्याही प्रकारचा नाही. भविष्यामध्ये देशामध्ये येणारा जो कापूस आयातीचा ओघ आहे तो पण जास्त असणार नाही, कारण अकरा टक्के आयात शुल्क अगोदरच कापसावरती आहे. या सर्व गोष्टींचा एकत्रित विचार केला तर जिनिंगवाल्यांना असं वाटतंय की भविष्यामध्ये मार्च एप्रिल महिन्यामध्ये कापसाची मागणी आणि पुरवठा याच्यामध्ये प्रचंड तफावत निर्माण होऊन भविष्यात कापसाच्या भावामध्ये प्रचंड तेजी येऊ शकते की ज्याची सुरुवात आपल्या डिसेंबर महिन्यात होताना दिसू शकते. या सर्व घडामोडींचा विचार केला तर कापूस उत्पादनातील घट, शिल्लक नसलेला साठा व जिनिंगवाल्यांची वाढणारी मागणी एकंदर कापसाच्या भावाला आधार देणार. या आधारामध्ये कापसाचा बाजारभाव हा आपल्याला एकतीस डिसेंबर पर्यंत साडेसात हजार ते आठ हजारच्या दरम्यान येताना दिसला तर आश्चर्य वाटायला नको. याचा अर्थ कापसाचा भाव एकतीस डिसेंबर पर्यंत अपवादात्मक परिस्थितीमध्ये आठ हजार पार झाला तर अजिबात आश्चर्य वाटायला नको. ही सध्याची सर्वात महत्त्वाची अपडेट. विक्रीचा विचार तुमच्या मनात येत असेल तर मला वाटते साडेसात हजाराच्या वर पंधरा डिसेंबर नंतर कापसाचा भाव गेला की प्रत्येक तेजीवरती जर आपण टप्प्याटप्प्यानं कापसाची विक्री केली तर आपल्या सर्वांचा या ठिकाणी होईल शंभर टक्के फायदा. भविष्यात देशातील बाजारात काय राहणार कापसाचा बाजारभाव याबद्दल अधिक आणि अचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओ आपणास आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर आपणास मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.